हे पाय गंगा, मले कब्बर चहा करून दे बरं. मग एकदा गेलो की गेलो मी वावरात, मग काही येत नाही लवकर घरी.
आता तुम्हीच सांगा, हे चहाची वेळ आहे काय? हा, चहाची वेळ आहे का हे? आता जेवणच करून जा ना. आणि आज हा हरतालिका आहे आज, आणि आम्ही गेल्या दोघी सासू ना पूजा करायला जाऊ शांताबाईच्या घरी. आणि तुमचं जेवणाचं मग कसं? आता जेवण करून चालले का म्हणजे काही घर नाही मग दिवसभर. हा, मग दुपारी संजय आम्ही तिकडे पूजा पूजेला राहू. मग वाढून कोण देईन तुम्हाला? हाताने वाढून घेत ना तुम्ही तर.
आता माझ्या पोटाला वर बांधून दे तू भाजी पोळी. आता इडल्या का काय बनवलं त्या सुनबाईनं, तर मला पहिलेच ते पचत नाही असं काहीच्या नाही. हा ते आता तिनं एवढं हौशीने बनवलं तर खाल्लं बापा मी. ते एखादी प्लेट शिल्लक धकली मला मला बी. चांगलं बनवलं तिनं, चवदार बनवलं ते वरण गिरण त्याच्या इडली संग. तर एखादी प्लेट शिल्लक धकली, मला गज बसला माझ्या पोटाली. आणि ते स्वयंपाक आता काही गरज नव्हती करायची, संध्याकाळी काहीतरी चाललं असतं. आता भूकने तरी जेवायला लावतं का तुम्हाला? मग पूजा करायला चालली, पूजा करायला चालली सांगून राहिली का? काय गावाची ती पूजा हो? तिला जेव्हा पाहिलं तर बोलत राहतं माणसाच्या घरातल्या.
हे पाय, असं काहीच्या मी बोलू नका मला, काय काहीच्या मी बोलू नका मला. पूजा पावन नाही होत, असं नाही होत, असं नाही होत. जेव्हा पाहिजे तेव्हा निरा म्हणजे शापत राहत मला कधी काही बोललो की.
मी काय तुला सराब देऊ? हा मी काय तुला सराब देऊ? तू तर कटकट कटकट करतो पूजेच्या दिवशी बी. जाय तिकडे करतोय पूजा, जाय कर त्या महादेवाला प्रसन्न. तुझ्या घरचाच महादेव खुश नाही आहे तर त्या महादेवाला प्रसन्न करून काय उपयोग आहे व? जाऊ दे, चाललो मी.
आता थांबा ना, थांबा ना, करतो ना कब्बरच्या तरी प्रियाने करायला लावतो. थांबा ना आता, एवढं तेवढं म्हटलं की वाटतंच रागीत ते.
तूच पे तुझ्या जाय, दोन दोन कप पिऊन घे जाय, एक तुझ्यावरचा पिन मायावरचाही पिऊन घे जाय, मला नाही पाहिजे.
सांग बाई, हा माणूस खरं लहान लेकरासारखा करते. चहाची नाट लागते ना मग बाबा, चहाची नाट लागते ना. सांग बाई, खरं कसे आहे हे? हा असं आहे उलट काही म्हटलं की वाटतंच तन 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 करते. गंगू का, अ गंगा का, काय करून राहिले व? ओ my Mangala होय काय? ये मंगला, ये ये अंदर ये. अ my मस्त बसल्या माहिती तुम्ही तर. हा काही पूजा पाठी आहे की नाही आज? हरतालिका आहे ना आजची. अन का वा का भाऊ कुठे गेले तर? हा भाऊ जसे रागात दिसले म्हटलं मला, कुठे गेले माय बाई? बडबड बडबड करत गेले बाई, तूच पेन तूच खाय असं तसं काऊन काय झालं वाटतं दोघं नवरा बायकोच तुमचं? हा नाही व, काय काय होईन आता हे काय आता आमचं काय वय आहे का? काही वयाचं नाही भांडण गिटन. म्हातारपण म्हातारपण काय चांगलं दिसतं नाही भांडण. असं तुला माहित नाही का स्वभाव त्या भाऊचा? नंतर स्वभाव त्या कसं आहे तर ओलसं काही म्हटलं की बातच तन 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 करतात ती. सांग मग काय म्हणत होती? पूजा कुठे करतो तू? शांताबाईच्या घरी येतो ना पूजा करायला का व गंगू अक्का? हा उषा काल गेल्यात तिघी जणी, तर मला उसा आवाज नाही दिला बाई तुम्ही. मुलसक म्हटलं नाही मला की मंगला चालतं का व का काय, काहीच नाही. मस्त घेऊन आल्या. बेलाचा पुडा आहे ना, वनस्पतीचा पुडा, मला सांगितलं बबितानं, आल्यावर सांगितलं तिनं बी, पण जसं तुम्ही नाही म्हटलं मला काहीच चालतं का काय, मी आली नसती काय? अव मंगला आता बोल बाई तू मले बराबर आहे ती अभि. मग आता कसं आहे ते बदमाई अशीच म्हणे मला ते सुनीताई म्हणे, पण हे पाय तुला खोटं खरं वाटो का खोटं वाटो मंगला, माझ्या ध्यानातच नाही राहिलं व, खरंच ना ध्यानात नाही राहिलं, असं माझ्या डोक्यातच नाही आलं. ते प्रियाचं की नाही साडी घ्यायची होती ते त्याच्यातच नाही गुंतून गेली जशी काही, आणि खरंच काही माझ्या लक्षात नाही राहिलं हो मंगला. जाऊ दे ना मग. हा बाई तशी मी शिल्लकच आणायला एक पुडा, तर लय निघते त्या पुड्यात वनस्पती बेल बेलाचा पुडा शिल्लकच आणायला आणला होता. शांताबाई म्हणे एक एक शिल्लकच पुढे घेऊ म्हणे आपण, कोणा नाही आणलं मग त्याला दिला जाते म्हणे, तर तुला घेऊन जाते मग. हां बस तू साडी घालून ये फक्त शांताबाईच्या घरी, तिथेच करू पूजा सगळ्या जणी मिळून.
असं काय आणलं काय? बरं झालं नाही आणलं तर. तुमचा भाऊ तर मला कधी काहीच आणून देत नाही गंगू काका, काही तुमच्या भावाला घेणं देणंच नाही आहे. हां की आता आपल्या बायकोला उपास आहे का काय आणा का काय काहीच नाही नाही फराळ पाण्याचं काहीच नाही आणलं ना. अशी भूक लागली म्हटलं मला, मला उपास करायची सवय नाही आहे बाई. व लय भूक लागली बाई. तुम्ही केले काय फराळाचं? अव हा बाई आम्ही उसळ दुसळ काही खात नसतो बाई. प्रियाही खात नसते म्हणते. प्रियाच्या आईचाही फोन आलता, प्रियाला काही खाऊ नको म्हणे, ती तिकडे खात नव्हती, ते इकडे खातच नाही म्हणते, मी तर खातच नसतो. मग घे ना ह्या बाई शेप आणले आणि चिकू आणले, केळं आणले आणि तुला लागेल ते नाही जाय काय पाहिजे तुला तर जाय. आणि ते पेढे बी आणले, जाय माग त्या प्रियाले माग ते दे प्रिया, नाही चाल माझ्या हाताने देतो मी तुले, घेऊन जाय ना फराळाचं, इथं खाशी इथं खायचं मग घरी घेऊन जाय. नाही हो राहू द्या ना, तुम्हाला कमी पडेल ना, तुम्ही दोघे दोघे ना मला काय नाही व. ओ दोन दोन डझन तीन तीन डझन आणलं मी, चार डझन केळं आणले. दे घे ना घे, मस्त दूध आहे आपल्या फ्रीजमध्ये, मस्त कालवण करून खाय जाय. असं काय इथंच खातो मग घरी, तो पिंटा खाणार नाही मला. ओ my Padma, मी त्याच घरी येऊन राहिली होती आणि तू काय माझ्या घरी येऊन राहिली होती काय? हा हो स्मिता, मी त्याच घरी येऊन राहिली होती. चाल ना मग पूजा मांडून घेऊ म्हटलं माझ्या घरी, दोघी मिळून करू आपण मग. हां चाल मग, त्यासाठी आली होती मी तुला बोलायला. मी सगळं सामान काढलं, फक्त तू साडी घालून ये आता कोरी. ओ my Padma, शांताबाईच्या घरी जायला लागते ना पूजा करायला, तुला माहित नाही काय? कालच शांताबाईने सांगलं तुला पूजा करायला यायचं म्हणून, भुलली काय? नाही भुलली गिल्ली नाही मी, पण तू जाशील जाय, नाही म्हणा नाही, तू जाशील जाय, पण मी नाही येत, मी नाही येत, मी माझ्याच घरी मांडतो. आणि आता या वर्षीपासून मी हरसाल माझ्याच घरी मांडत जाईल. काऊन हो पद्मा काऊन? आता तुझ्या राग गेलाच नाही का कालचा? आता शांताबाईनं मागितली ना तुला माफी. अव पद्मा, त्याच्या मनात तसं काही नव्हतं पद्मा, आता पूजेवर कायचा राग व? आणि हे पूजा सगळे मिळूनच चांगली दिसते पद्मा. हा एकटी नको मांडू तुझ्या घरी, चाल ते सामान घेऊन चाल शांताबाईच्या घरी, मजा येते ना. तू जाय ना, तू जाय, मी तुला मना केली काय? जबरदस्ती केली का त्यावर की माझ्या घरी चाल म्हणून? तू जाय ना, तू जाय, पण मला नको जबरदस्ती करू. आणि माझ्या मनात राग काहीच नाही है, पण मला आता तुला जे सांगितलं ते समज. पण हे पण आता मी सगळं सामान काढलं आणि आता देवाला माझ्याच घरी मांडतो मी. कसं आता ते बरोबर नाही, ते सामान उचलून त्याच्या घरी नेणं ते बरोबर नाही वाटत नाही म्हणाले, माझ्याच घरी मांडतो आता. मी केली ना तयारी केली ना, आता नको तू जाय, त्या काही अजून तयारी नाही केली, तू जाय. तुला फक्त मी सांगायला आलती, मी मांडतो एकटी एकटी मांडतो मी, सुपारी सुपारी घेईन माय बांधीन माय कमरेत आणि करीन मी पूजा. का नसलं चालते कोणी. अव तसं नाही हो पद्मा, पूजा काय मला कुठे बी करावंच लागते, तुझ्या घर तर मला जवळच पडते त्याच्या घरापेक्षा. जाऊ दे, त्याच घरी येतो मी, काही हरकत नाही, आपण दोघी जणी करू. त्या मनानं बाई, मी म्हणत नाही तुले, त्या मनानं येशील तर ये, नाही येशील तर तिकडे जाय.
अव ममता, अ ममता, ममता, अ ममता कुठे गेली वा? अ रुपाली, रुपाली, माझ्या दोघी मालिकी कुठे गेल्या हो? कुठेच आवाज देऊन नाही राहिलो.
ओ my शांताबाई आहेत काय? या ना शांताबाई, या ना, चला ना घरात या ना, बसा ना.
अव नाही बसत नाही, बसायला कुठे टाईम आहे वा आज. अव म्हटलं जराशी वनस्पती घेतो म्हटलं तुझ्या अंगणातली, त्यासाठी आवाज दिला आता तुला. आणि दोघी मालिकी काही बोललंच नाही राहिले.
अव शांताबाई, रुपाली कुठे गेलीस नाही बाहेर खेळायला? मी तिकडे होती हो शांताबाई, अं, चुलीपाशी होती मागं. मला काही लवकर ऐकूच नाही आलं, मग आवाज आला तेव्हा आली मी. मग घ्या ना माय वनस्पती, ते काय विचारा लागते काय? हा विचारा लागते वनस्पती घ्या घ्या ना, तोडा ना.
नाही व घरधनीला विचारायला बरं राहते माई बाई, म्हटलं मनानं कसं काय तोडा
सांग बाई शांताबाई, कमालच आहे बाई तुमची, काही बोलत राहतात. अ माय अं, रुपीन दिलंच तर माय तोडून, पण रुपी घरी नाही आहे तर तुम्हाला हातानच तोडा लागते.
तोड तुम्ही, तोड्याचं काय काम आहे का? लय म- मोठं काम आहे का ते झाडाची पानं तोडायचं? बरं आहे पाय, येच बरं माई बाई पूजा करायला, मग म्हणशील की शांताबाईनं सांगलंच नाही. ये जो हा.
अं, हं, अं, शांताबाई नाही ना, हुकलं बिचारा माय, हुकलं.
आ हुकलो काऊन व? म्हणजे काऊन पूजा कोण नाही करत तू? चल ना, सामान गिमान आणलं एक पुरी, फक्त पूजा करायला ती.
अ माय शांताबाई कसं हो माय तुम्ही? नाही ना माय हो, नाही ना, जमत नाही ना माय पूजा करायला येणं.
आ, असं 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 काय पाय व काय व माय, जाऊ दे, ते नशिबातच नशीन या वर्षी पूजा करायचं. अं, बरं जाऊ दे मग आता.
हो ना बिचारे शांताबाई, आता समोर होती बरं तारीख, पण पहिलेच पाय बरं आता. हा नशिबाचा खेळ आहे बाई तो आता. हं, जाऊ द्या माय, मी तोडून दिली असती माय वनस्पती तुम्हाला, ते का सांगा लागते काय? मी घेणारी असती बाबा, असं असल्याच्यानं मला काही पाय ना, आता तिसरा दिवस आहे, मग काय करू मग आता? मग त्यासाठी काही जास्त हे नाही, म्हटलं जाऊ दे, आपल्या तकदीरच नव्हतं काय, जाऊ दे. मी तर नाराज झाली विचारावं, कसं वर्षातून एकच दार येते हो, आता किती वर्षभर वाट पाहतो ना आपण या दिवसाची. मला म्हणून नाराज होते विचारावं, मला आवडे सण आहे माय हा, लहानपणापासून मी करतो ना उपास, कोणता पास पूजा येते, पण काय माय बाई, हं, जाऊ दे आता काय माय असं म्हणणार होते चला बाय म्हणून थोडं मस्त पूजा करतात आणि आपलं असं असलं की आपल्याला मग कुठेच नाही जायला भेटत.
जाऊ दे, ते का हातचं आहे काय, जाऊ दे, देवाच्या मनात नव्हतं तुझी पूजा, त्या हातची पूजा यावर्षी करून घेणं, मग काही टेन्शन नको घेऊ. चाल बाई मग येतो मी. हा ममता, लय काम आहे तू बाई आज. हा पूजेची तयारी करणं, सगळं सामान काढणं, हा येतो मग मी. हा बाई रुपाली झाडून देजो, हा रुपाली झाडून देजो.
ओ my शांताबाई, तिला काय सांगा लागते काय माय? म्हणणार ते पिंकी संग तिकडे जाशील ते, तिकडे आपण येते येते मग ते पाय ना आता येतेच ते घरी तंतन करत, मला साडी घालून दे, मला फराक घालून दे करत येतेच ते. तिला नाही म्हटलं तरी जाते ते, तिला म्हणतोच तुम्ही जाऊ नको, हात बोट होते, पण ते काय ऐकत नाही.
येऊ दे, लेकराला काही नाही होत, येऊ दे, आली येऊ दे. अन तशी पोरीची हरतालिका असते. चाल बाई मग येतो मग मी, माझ्या तर लयच कामं राहिले ना हो. आता गंगू येईन, तिची सून येईन, येतो मग मी. हा अं, गंगू ते सोळा सोळा पानं काढले का मग ती? हां सगळ्या वनस्पतीची सोळा सोळा पानं काढ. आणि हे पाय बेली मी निवडून ठेवलं, अं, जसं एक पुळा तर आहेच माया, पण अजून दोन पुळे शिल्लक आहेत, जर तुम्हाला कोणाला लागलं तर घे जा मग बेल. अं, बबिता तुझे लागलं तर घेजो. आणि शोभाबाई तुमने लाया नहीं होगा तो फिर इसमें से ले लेना.
शांता, मैंने लाया, दोन तीन पुड़े मैंने एक्स्ट्रा लाया.
काकू द्या ना मग, काही करायचं असेल तर मग मी अं, करते, मग काही निवडायचं असेल वनस्पती वगैरे तर मग म- मी इथे उभीच आहे, मी देते करून. तुम्ही घ्या काकू, पूजा वगैरे करून घ्या तुम्ही.
आता तर काही नाही हो मनीषा, सगळं झालं आहे की नाही हो शांताबाई? बिचारे का हो शांताबाई, ते पद्मान सुनीता नाही आले बिचारे. त्यानं अलग पूजा मांडली म्हटलं, अलग पूजा मांडली त्यानं. अं, जाऊ द्या ना, नाही आलं नाही आलं हेकड आणायच्या माहिती नाही दररोज ते बी आपल्या शांताबाईच्या घरी पूजा असते म्हणून मग अलग पूजा मांडायचं काही काम होतं काय? मग काय तर म्हणे राग आला म्हणे. मी गेली तिच्या घरी बोलायला पद्माच्या, तर अं, हेकड हेकडच बोले. मग मला सुनीतानं सांगितलं तिले राग आला म्हणे, शांताबाई काल गेल्या म्हणे, तर तिने म्हटलं नाही म्हणे. आता मला बी म्हटलं नाही शांताबाईनं, आणि गंगा अक्काने नाही म्हटलं मला. मग मी का रुसली का कोणावर?
जराशी गलतफहमी झाली त्या पद्माची. करतो मी दूर ती उद्या जाऊन. जाऊ दे आता, तिनं सगळं सामान आणलं, तिनं अलग पूजा मांडली, जाऊ दे आता, काही नांदा लावू नको. कसं तिथं बी देव आहे, इथं बी देव आहे. नाही आली तर नाही आली, मी तिची गलतफहमी त्याच्या घरी जाऊन दूर करून घेतो, काही एवढंही नाही आहे. तिला असं वाटलं शांताबाईनं मला म्हटलंच काहून नाही, तिनं अलग विचार केला मायाबद्दल. पण खरंच सांगतो ना आता, माया खरंच लक्षातच नाही राहिलं तिला म्हणायचं.
जाऊ दे ना हो शांताबाई, जाऊ दे. सांग बरं काही नाही, सांग बरं हरतालिकेची सगळे.
हो सांगतो ना, सगळ्याला कहाणी सांगतो. माझ्या सर्व बहिणींना हरितालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर कमेंट जरूर करत जा. आणि आमच्या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं दुसरं चॅनल जे आहे त्याचं नाव आहे मराठी कार्टून हब, तर त्याच्यावर पण आपण व्हिडिओ टाकत असतो. आणि याच्यावर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आपल्या दोन्ही चॅनलचे स्टोऱ्या समजतील, कारण आपण एकमेकाशी जुळलेल्या स्टोऱ्या त्यावर टाकत असतो. काही व्हिडिओ त्याच्यावर आपले येतात, काही व्हिडिओ याच्यावर येतात, म्हणजे मग तुम्हाला पूर्ण स्टोरी समजत नाही. म्हणून मी सांगते, मागं पण सांगितलं होतं मी की प्लीज त्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांनी त्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. आणि त्या चॅनलचे व्हिडिओ संध्याकाळी साडेपाच ते सात दरम्यान येत असतात आपले संध्याकाळी मराठी कार्टून हबचे, ते जरूर पाहत जा. आणि चला आता आपली हरतालिकेची कहाणी मी सांगते, ते ऐका आणि कमेंट्स करून सांगा मग मला कसा वाटला व्हिडिओ. तर
काकू हे व्रत पार्वतीने केले होतं ना शंकरासाठी, शंकर पती मिळावा म्हणून पार्वतीने व्रत केलं होतं ना काकू?
हो मनीषा, हे व्रत पार्वतीनंच केलेलं आहे, म्हणून ती प्रथा पडली. आता सर्व सुवासिनी बाया, कुमारिका पोरी सर्वजण हे व्रत आपण करतो. आणि पार्वतीनं नुसतं पिकलेला पिकलेली झाडाची पानं खाऊन हे व्रत केलं होतं. बापरे काकू, हो का? पिकलेल्या झाडाची पानं खाऊन व्रत पार्वतीने केलं होतं का? बापरे, किती भूक लागली असेल पार्वतीला. <laughs> अहो मनीषा, खरंच भूक लागली असेल काय तिले? अहो ती देवी होती, अं आपल्यासारखं साधारण बायला लागते भूक, देवाला नसते लागत. पार्वतीच्या बाबानं तिला विष्णूला द्यायचं ठरवलं होतं, पण तिच्या मनात शंकरजी होते. तर मग तिला असं वाटलं की आता आपले बाबा आपल्याला विष्णू ते विष्णूला देतील. आणि नारद मुनी नारदजीनं संबंध आणला होता तो. तर मग तिनं काय केलं, त्या मैत्रिणीच्या घरी गेली आणि त्या मैत्रिणीले सांगू लागली रडू रडू, म्हणे की मला तर म्हणे आता महादेव वर म्हणून पाहिजे म्हणे, मी त्यांची भक्ती करतो, पण माय बाबा ऐकून नाही राहिले, माय बाबा मला विष्णूला द्यायचं त्यांना ठरवलेलं आहे, आता मी काय करू तूच सांग. तिच्या सखीला ते म्हणत होती, तर तिची सखी म्हणे आपण दूर अरण्यात कुठेतरी जाऊन लपून राहू एका गुफेमध्ये, ते बाबाला आपण दिसूच नाही म्हणे, तिथं आपण शंकरजीची पूजा करून शंकरजीला प्रसन्न करू म्हणे. मग आता इकडे तिची सखी तिला तिकडे घेऊन गेली आणि इकडे तिचे पप्पा तिले, तिचे बाबा तिले खूप खूप पाहत होते, विलाप करून राहिले होते, कुठे गेली माझी पोरगी, कुठे गेली माझी पोरगी. आणि ती सखी तिला घेऊन गेली, म्हणजे सखीने तिचं हरण केलं. हां म्हणजे म्हणून म्हणून या म्हणून या व्रताचं नाव हरतालिका पडलं. तर मग असं शोधता शोधता त्यांना ते दिसली. दिसल्यानंतर तिनं त्या बा तिच्या बाबांनी तिला म्हटलं की घरी चाल, तर ते म्हणत ते म्हणे नाही म्हणे बाबा मी घरी येत नाही म्हणे, मला म्हणे तुम्ही म्हणे विष्णूसोबत माझं लग्न करता म्हणे, मला महादेवासोबत लग्न करायचं आहे म्हणे. तिने इकडे महादेवाला पूजा करून प्रसन्न केलं होतं, महादेव तिला प्रसन्न झाले आणि अशा प्रकारे मग ते मा महादेवासोबत तिचं लग्न झालं.
हो, तिने हे व्रत कुमारिका असताना केलं होतं, म्हणून कुमारिका पोरीले जास्त महत्व आहे व्रत करायचं. आणि ज्या सुवासिनी बाया हे व्रत करतील नाही ना, त्या घोर नरकात पडतील असं पोथीतच सांगेल आहे ना हो शांताबाई?
हो बबिता, असं पोथीत तर सांगेल आहे, पण आपली आपली श्रद्धा राहते. ज्याला करायचं असलं तो करते. कसं आहे, मनातून इच्छा पाहिजे करायची, वरून वरून करून काही फायदा नसते. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव. मनातून इच्छा असली तरच हा उपवास करा, नाही तर तुमच्या मनात तुम्हाला तुम्हाला अनेक प्रकारचं जेवण करा वाटून राहिलं आणि नाही उपवास उपवास वरून तुम्ही करून राहिले तर त्याला काय अर्थ आहे? म्हणून प्रत्येक गोष्टीसाठी मन चांगलं पाहिजे. उपवास नाही केला तर चालते, माई मी अशा मनाची आहे, पण मन चांगलं पाहिजे माणसाचं. तुमचं मनच खराब असलं तर कितीही पूजा केली, कितीही उपवास केले तर काहीच फायदा नाही आहे.
बराबर बोली शांता तू, एकदम बराबर बोली. मन अच्छा होना चाहिए, मन अच्छा तो सब अच्छा.
शांता मामी, मैं एक भजन गाऊँ क्या? मेरे को अच्छा भजन आता शिव जी का.
अरे बेटा कोमल, इके कुछ कोई पूछने की बात है बेटा? गाले गाले, अच्छा भजन गाले.
मेरा भोला है भंडारी, करे नंदी की सवारी, शंभूनाथ रे ओ शंकर नाथ रे. गौरा भांग रगड़ के बोली, तेरे साथ भूतों की ये टोली, मेरे नाथ रे ओ शंकर नाथ रे ओ शंभूनाथ रे.